दुसऱ्या काजूवर आले आणि ह्या काजूवर पण थोडे थोडे आहेत. हे बघा, हे बघा. तर ही आई आता कवळ्या कवळ्या बोलून तो गोड आहे गाईज. हम्म रस काढून प्याय मजा येते, पण ठेवतील रससाठी. आता त्यांची बघा काय मेहनत चालू आहे. हा नवीन मोहर येत आहे. हे बघा, अशा नवीन अजून बिया येऊ शकतात एवढ्या आल्यावर.
काढू तिकडचे इकडे घेऊन
आज संध्याकाळी मस्त होईल भाजी.
ओल्या काजूची भाजी,
संध्याकाळी आहे तो मटण आहे तो उद्या सकाळी करा.
हम्म.
ओल्या काजूची भाजी.
चल तिकडे जाऊया.
Hey guys, welcome back to my channel. मी साक्षी, तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर मी माझ्या आजीसोबत कलमातले काजू काढायला आले ओले. ते आम्हाला असेच आंबे गोळा करता करता दिसलेले आहेत आणि आता आम्ही ह्याची जाऊन भाजी करणार आहे. तर खूप आलेत गाय, तुला माहिती नव्हतं.
ते कसे हाताला कसे येते आता
काढू कसं तरी, हे आहेत ना दोघं जण.
ते काय करतात हाताने द्यायला तरी काढले.
खूप जास्तच आलेत, मला एवढी अपेक्षा नव्हती खरंच. मी आम्ही विकत घेणार होती.
हे बघितले मग अशी पूर्वाच्या मग अशी बघितल्या
हो, तशा विकत शंभर रुपयाच्या.
ते ते शंभर रुपयाच्या त्या,
आपल्याकडे किती आहेत?
शंभर रुपयाच्या त्या स्वतः.
किधर आहे काजू? वाव, कशाला दुसरीकडे जायला पाहिजे, आमच्याकडे काजू पण आलेत. हे बघा, ह्याची भाजी करतात ओल्या काजूची. हे आई बाबा खोटं कशाला बोलतात मला हे कळत नाही.
अरे बघितलेच नाही त्या लोकांनी. हे बघ ते किती खाली पडले आहेत ते बघ, त्यांना माहितीच नाही आले काजू.
<laughs> बाई आले माहिती असेल तर लक्षच नसतं ह्यांचा.
हे बघ,
आणि हे बघा, हे पण हे हे काड चांगलं आहेत, ते खाली जाऊन खाईन मी.
काय?
हे काजू चांगलं आहेत ते काढ.
हा काढतो का?
किती आले, त्याची भाजी होईल काजूची, ओल्या काजूची वर वरतीपर्यंत.
उत्तम काजू घे घरी खायला. काजू काढ चांगले चांगले.
ते हा चांगला आहे, हा घेतलास का?
नाही घे.
हा एक घे, हा पण चांगला आहे.
आता घरी जाऊन खाणार आम्ही काजू.
हे बघ इथे बघ, इथे पण बरेच सारे आहेत.
वाव यार, अजून आहेत ना आपल्याकडे काजूची झाडं, त्याच्यावर असतील.
हा काढतोय मी, हा मला हवाय खायला.
जर किती खडूस करी करशील, मला दे ना कधीतरी.
महागे
ते पण काढ ना, ते पण काढ ना.
हा हा दे ना मला, तुझं दुसरा आहे तो तुला आवडला तो मला दे, स्वतःचा फायदा
नाही, तो मला आवडला. हा काय बिया? एक बी नाही. मग ती उगाच ती साक्षी पण ऐकत नाही.
नुसते काजू नुसते काजू
हा
आहे. तुम्ही किती खोटं बोलता, इकडे या इकडे.
नाही आम्हाला आम्हाला आम्ही इकडे कशाला जाऊ मटण जायला?
मग तुम्ही जराशी पा पागल हाव काय? अगं किती ह्याच्यावर भाजी किती होईल काजूची.
उत्तम काढ रे ते खालचे.
नाही आम्ही कशाला बघितले हा.
आई, ओल्या काजूची भाजी बनवणार आहे मी आता इकडला नेऊन.
किती आहे ह्यात? मला वाटतं चारशे बी आहेत.
अरे पण आम्ही बघितले कशाला तिकडं तिकडे येता कशाला हे.
चारशे बिया वाटतं आहेत.
हा हा दोन दोन असेल तर राखून काढा.
आता तुलाच ते कळलं, आम्हाला थोडी तू तूच आम्हाला सांग.
तुलाच करतील, तूच काढ आपण.
अरे काय एवढा घरात असताना आता मी विकत जाऊन खाणार होती.
हा बघ साक्षी.
हा बघ किती भुक्कड आहे, बहिणीचा पण विचार नाही करत आहे.
हम्म. हा हा तुला अनुभव असतील तसे काढ ओल्या ओल्या.
बोले दोन राखून कर मला.
माहिती आहे ना कशा काढतात?
अशा दोन राखून काढ, तुला तुला पण समजत नाही. दोन राप हा बघ, अशा दोन ह्याच्या रापायच्या. लोक यारा माणूस काढेल. हे कशाला इकडे येते जास्त येत आम्ही धर.
हा ब्लॉग लेट टाक साक्षी.
हो.
हा किती आहेत मला वाटतं मला वाटतं चारशे एक बिया आहेत.
मग अरे किती भाजी होईल आता. मी जाऊ का नको नांदेडला असं वाटतंय मला.
हे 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 बघ हे
राहू का काही इथं जाऊ.
नवीन मोर पण येते तो बघ.
हे कुठून काढा.
हा बघ दाखव. हं?
हा नवीन मोहर पण आहे, म्हणजे अजून येतील.
ते खालून आम्ही काढलं होते पडलेलं.
आणि इथे आम्हाला काजू पण भेटलं.
खूप गोड आहे, खूप गोड.
खूप गोड. आता बाकीचं खाऊ नको, मला पण एक दोन ठेव प्लीज. चांगला तू घेतलास.
हा हाय हाय पिशवी आहे.
हो पिशवी आहे आपल्याशी.
आता काजूची भाजी, फणसाची भाजी कच्चा.
आपलं आम्ही इकडे घेता कशाला इकडं
आई बघ, आई ही लोक बोलतात झालेच नाही झालेच नाही.
तिकडे जाता
हे बघ, हे असं शेतकरी आणि ह्यांना पाहिजे पीक कोकणातलं.
अरे माहिती असेल तर.
नाही, शपथ नाही माहिती.
माहिती असती तर एवढं खाली पडलं नसती.
हो एअरपोर्टला परून दिला असतो आम्ही, बी नाही खाया नेलं असतं.
बाई त्या किती पडलेत. अरे हे सुक्या बिया घ्यायच्या ना दादा वरच्या, त्याचं भाजू आपण नंतर.
हे आम्ही त्या आम्हाला कालवण, आम्ही काय कालवण खाईत नाही ह्यांचा. कशाला येतो आम्ही?
लय आलाय काजू. आणि तिकडे दुसरा एक,
या काय काढला नाही, ह्या पोंजा आहेत का?
नाही, कव कवले आहेत.
आणि तो आता दुसरा काजू आहे तो.
ही कवली आहे. हे बघ.
आम्ही काढून देतो.
कवले हे हटे
अच्छा.
बाई ह्या दादाने किती काढला.
अरे तिकडे अजून आहेत बऱ्याच सारे.
नाही हाने हाने.
हम्म. तो हम्म.
चल सुनील चल.
पिकलेला दिसतो.
हा दादाला जास्तच एक्सपिरियन्स आहे.
गाडी घेतो ना.
काजू चढायसाठी, काजू काढायसाठी वरती चढलाय. किती मेहनत चालू. किती गोळा केलं दोघांनी मिळून दाखव.
मला चढू नको ह्याच्यावर मोर बिर खान वाजणार ह्यांच्या कारू घरकुलून कारू.
ह्यानी बघा एवढं जमा केलं.
पडला तो पण.
दादाचं काम म्हणजे
अटकाल होतं रे.
तुम्ही सुमित बरोबर करतो.
हो
सुमित हलक्या ह्याच्याने बरोबर चढतो.
ती तयार आहे तिने नाही ना?
आता पुढे तयार आहे रे.
कुठे
हे बघ इथे तयार आहे, हात पोचत नाही.
काठी देऊ काय?
दे ना.
आहे काठी आहे काय?
डोल्यात बिलात घुसव.
जाऊ दे उपा, उद्या येऊ आपण रविवारी.
काटे घेऊन यायला पाहिजे.
घरकुल आहे आमच्याकडे.
हा बघ आहे की नाही तुटत आहे.
राहू दे राहू दे, सोड सोड होतं. इकडं बघ, हे हे तुला गावतील काय बघ.
तिकडे घे. हे ना.
हां तयार आहे.
हा तयार आहे.
ह्याची बी नंतर छोटी होत आहे.
बघ, एक काजू तिकडे पण गेला. पण काजूचं झाड हलवलं तर
नको नको हे. हे असं परत आंघोळ करायला लागेल उत्तम होतं.
नाही तर काय डोल्यात गेला सगळा कचरा.
गेला नाही ना.
चला जाऊया. झालं बस एवढा भाजी सारखी.
बस ना.
भरपूर पाहिजे जरा.
कुठं आहे?
झाली ते मिळते.
मग लय आहेत ते एप्रिल पर्यंत राहतील.
इथं जास्त. हो, मोहर आलाय ना, परत मोहर येत आता. हा बघ, फवारणी नाही केली ना साक्षी, हा फायदा असतो, झाडाला पुन्हा मोहर येऊ शकतो. आणि लोक फवारणी करतात ना, तेव्हा एकाच टायमाला निघून येतात.
आता मी
आता हा बघ, ह्या बघ, ह्या ह्या बघ, ह्या किती लेट होतील.
आता मी एप्रिल महिन्यात राहतोच, इथे येतोच आणि काजूच्या बियाच खातो.
ह्या बघ किती बारीक आहेत बघ.
आणि फणसाची भाजी पण भेटेल एप्रिल महिन्यात स्टार्टिंगला.
हम्म
फक्त पेपर नाही ठेवायला पाहिजे रे.
हे बघ होतं.
नाही ते काय उचललं मिळतील, त्याला घरकुलच पाहिजे.
ह्या तयार नाही आहे. ह्या बघ,
आहे सगळ्या तयार त्या त्या नाही.
ह्या ह्या ही बघ.
हा मी काठी काढली एक.
नको तोडून. अरे तर
I will try. थांब.
अरे नाही, घरकुल नाही निघाल सरळ.
नको राहू दे, एकाच दिवशी एवढी घाय नको, नंतर पण
चल दे.
हा अरे परवा येऊ आपण.
खातील. दादाची नुसती प्लॅनिंग चालली आहे, तिकडे जाऊन खाशील, इकडे जाऊन खाशील, किती खाशील, ठेवशील दुसऱ्याला तरी ठेव.
इथं हा बघ, ससा बघ.
दे.
आहे बा, काढूया ना. हे बा.
अरे कच्चे काजू नका काढू, पिकू दे त्याला,
हम्म
नाही तर काय. हे आहे कच काजू ऑन काजू बघायचं रोज आणि पिक्क खायचं.
अरे ह्या का नाही काढल्यात?
ह्या बघ.
कावले.
कवळ्या आहेत ते नको काढूस, पण हे कवळ्याच चांगल्या लागतात ना. हा
नाही.
ओव्याची भाजी चांगली कुठे लागते.
कवळ्या चांगल्या लागतात भाजी, मला माहिती आहे. ह्या मोहर आहे छोटा,
ती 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 काढती ती खानवरती खालती खालती कर खालती कर बोलले.
पण गोळा केले. आणि ह्या ओल्या ह्याची भाजी, ह्याच्यातून काजू भाजून, आणि हे रानात.
ले बा, इथे पण तयार झालेले आहे ते.
हो.
हम्म, ह्या बघ काजू बघ.
असून दे. टोकरले मी त्या टोकरले मी.
हम्म ते
नाही
बस झालं काय?
भरून घे सगळ्या, दोन तीन झाडांना पाणी घालतो.
आम्ही डायरेक्ट सुके काढायचो, डायरेक्ट विकायचो.
दादाच्या हातात आहेत तेवढे भरलेले आहेत आता काजू.
शेकडा शेकडा ना शंभर रुपयाला मग
नाही, सुके काजू महाग जायचे रे, दीडशे दोनशे रुपयाला किलो जायचं.
म्हणजे अशी डायरेक्ट बी त्याच्यात
हा, ते तोडू नको सारे, आंबे चांगले होते.
हा आंबा बघ,
एप्रिल पर्यंत पिकतील ते, मला खायला मिळतील. अरे हा ना, हा कलरवाला काजू.
रेडवाला.
हा
आमचा एक काजू होता ना, त्याच्या अरे काजूच काढून संपायचे ना, एवढे काजू लागले.
हा तिथं पलीकडे लावायचं होतं.
आता
माझा मोबाईल इथे लाव.
दहा पंचवीस आंबा आलेत.
हा हा बघ, तिथं उत्तम मोबाईल ठेवतो मी.
खालच्या काजू बघ ना, आहेत पंधरा मिनिटं पण थांबत नाही आली का नुसती घास.
होय.
She is not interested in this. बघू शकता ह्या आंब्यावर पण आंबा आलाय. गाईज तर खूप आंबे आलेत ह्या वर्षी. मी हळूहळू तुम्हाला दाखवेन किती आंबे आलेत. इथं आम्ही फक्त असंच दुसऱ्या काजूवर आलो आणि ह्या काजूवर पण थोडे थोडे आहेत. हे बघा,
हे सगळं तोडलं.
हे बघा. तर ही आई आता कवळ्या कवळ्या बोलून तोडून नाही देत आहे.
तिथं भीत झालेली आहे.
हे बघा, ह्याला पण मोहर आलाय. मोहर तर आलाय ना दादा, येतील ना?
आता सुरुवात आहे, येणार भरपूर.
येणार ना? जाऊ का नको नांदेडला, असं झालंय मला आता. रोज काजूचीच भाजी खातो आहे.
काजू खायला बघितलं.
<laughs> अरे भेटत नाही काजूची भाजी लोकांना.
आता मोड ते बघ, ते बघ किती मोडतो ते.
एक काम करतो, तिथं जाऊन रूम चेंज करतो आणि पटकन इकडेच येतो आठवड्याभरात. पेपर नसाय पाहिजे फक्त यार.
शिकायचं हा काढून.
झालं आमचा.